हे रोज घोडगंगाच्या चेअरमनच्या मांडीला मांडी लावून बसतात. आम्हाला या ठिकाणी एवढंच म्हणणं मांडायचं होतं की हा चांगला चाललेला कारखाना आहे, 3200 रुपये बाजारभाव दिलाय. एवढा बाजारभाव आजपर्यंत कुठल्या कारखान्याने दिला नव्हता. आणि ही सगळी मंडळी ज्यांनी आज इथं गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, ही घोडगंगाच्या चेअरमनच्या मांडीला मांडी लावून बसतात. त्या ठिकाणी हा प्रश्न ते का विचारत नाही? घोडगंगाचं वय पाहिलं तर भीमाशंकरपेक्षा एक वर्षांनी मोठं आहे, मग त्यावेळी त्या ठिकाणी ते का बोलत नाही? आज शिरूर तालुक्याच्या शेतकऱ्यांची परिस्थिती जर पाहिली तर आई मरो आणि मावशी उरो अशी परिस्थिती झाली. आमची आई घोडगंगाच्या रूपाने गेलेली आहे, परंतु मावशी जिवंत आहे. मावशी आज सांभाळ करते, त्या मावशीला सुद्धा हे लोक त्रास देण्याचा प्रयत्न करताय. आज जर भीमाशंकर कारखाना अडचणीत पडला तर शिरूर तालुक्यातली फक्त 42 गावं नाही, आज तुम्ही पाहिलं ऊस उत्पादकांच्या मध्ये तळेगाव सारख्या गावाला सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. मग त्या गावा ह्या सगळ्या गावांचा जर विचार केला तर हा ऊस घालायचा कोणाकडे नेऊन?
चूक कोणाची? चूक कोणाची? चूक कोणाची?
मग ही चूक कोणाची तुम्ही या ठिकाणी पाहिलं ना, ज्यांनी या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने जर या ठिकाणी जे स्वतःला भावी नेते समजतात त्यांनी ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने लोकांना गायडन्स करण्याचं काम चालू केलंय.
कोणी?
यापूर्वीच्या काळामध्ये भीमाशंकर कारखान्याच्या कारभाराविषयी किंवा बाजारभावाविषयी कधी कुठल्या दशक्रियेमध्ये विषय निघाले होते का? मग आता ते विषय का निघायला लागले? यापूर्वी या कारखान्याला बक्षिसं मिळत होती आणि कोणी गेल्यानंतर किंवा कोण चेअरमन पद गेल्यानंतर बक्षिसं बंद झाली नाही. आजही नानांनी सांगितलं तर ती बक्षिसं या कामगारांचं, अधिकाऱ्यांचं आणि सभासदांचं असलेली एकजूट आहे, त्यामुळे ही बक्षिसं मिळत होती. कुणी लुंग्या सुंग्यामुळे ही बक्षिसं मिळत नव्हती.
आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा.
माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी प्रथमतः या तालुक्यामध्ये 65 कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बांधले. निंब्या धरणाचं दोन्ही कॅनलद्वारे पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर कारखाना उभा केला, कारण की या तालुक्यात दुष्काळग्रस्त तालुका म्हणून संबोधित होत होता. परंतु वळसे पाटील साहेबांनी पहिलं पाणी आणलं, नंतर कारखाना उभा केला आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात खरोखर पैसे आणायचं काम जर कोणी केलं असेल तर मान्य नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी केले. आणि जे काय कोणी ज्या कार्यकर्त्यांना संधी दिली, या कारखान्याचा चेअरमन बनवलं आणि शेवटी आयत्या पिठावर रिगोट्यात आणि त्यांनी जे केलंय साहेबांनी त्यांना चेअरमन केलं, परंतु त्याची जाण ठेवली नाही. आणि ज्या कारखाना मोठा झाला तोच कारखाना घोडगंगा करायचा आहे का हा प्रश्न पडलेला आहे. त्यासाठी माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या मागं भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे.
नामदार साहेबांचा.
ओके.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.